नमस्कार, मी कोच श्वेता आणि मी तुम्हाला आज सांगणार आहे की पावसाळ्यात दही खावे की नाही, ह्याचे मी तुम्हाला तीन मुद्दे सांगणार आहे. तर पहिला मुद्दा, पावसाळ्यांमध्ये दही खावं की नाही खावं हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न आहे. दही आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतं. पावसाळ्यामध्ये युजली पोटाच्या जास्त तक्रारी असतात, म्हणूनच दही हे उत्तम प्रोबायोटिक असतं आणि म्हणूनच पोटामध्ये चांगले बॅक्टेरिया निर्माण करण्यासाठी दह्याचा वापर केला जातो आणि त्यामुळे पोटाच्या समस्याही दूर होतात. पण प्रश्न असा येतो की दह्यामुळं काही जणांना कफ येतो, वात वाढते, काही जणांना त्रास होतो. तर हे कधी खायचं हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला दही खायचेच असेल तर दुपारच्या वेळेत खा आणि दुसरं म्हणजे तुम्ही जास्त प्रमाणात खाऊ नका. एक छोटी वाटी पुरेशी झाली आणि त्याच्यामध्ये थोडीशी मिरीपूड टाका, हे ॲडिशनल आहे, त्याने तुम्हाला दही बाधणार नाही. आणि तिसरी गोष्ट, दही आंबट आणि जास्त थंड खाऊ नका आणि खाल्लंच तर ताजे खावा, फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नका, रोजच्या रोज ताजे लावून खावा. हा व्हिडिओ अशा व्यक्तीसोबत शेअर करा की त्यांना पावसाळ्यात वेट लॉस तर करायचं आहे आणि दही खाऊ का नको असा विचार येत असेल तर. Thanks for watching, follow for more.